नाही नाही दही म्या नाही जाणार त्या सावकाराकडं. अहो, तो नराधम सावकार माझ्या आबरूचा बळी घेईल. मला नाही जायचं त्याच्याकडं. आणि आपल्या लेकरांनी तुम्हाला विचारलं आई कुठं गेली, तर काय सांगणार आहेत तुम्ही? सांगा ना, बोला, काय सांगणार आहेत त्यासनी? हे सांगणार की त्यांची आई एक रात्र त्या सावकारासोबत. नाही, मी नाही जाणार. अहो, तो सावकार माझ्या आबरूचे दिंडवणे काढल. मला नाही जायचं. आणि काय हो, कर्ज तुम्ही घेतलं, आता ते फेडता येत नाही म्हणून तुम्ही तुमच्या लग्नाच्या बायकोला त्या सावकाराच्या सोबत. छी. आणि अजून वरून काय म्हणताय, एका रातीचा प्रश्न आहे. अहो, ही एक रात्र माझ्यासाठी किती भयानक आहे ते तुम्हाला मी कसं सांगू, कसं सांगू? नाही, मी आत्ताच्या आत्ता पोलिसांकडे जाता आणि त्या सावकाराबद्दल तक्रार करते आणि तो सावकार माझ्यासोबत काय काय करणार होता हे समजा काय त्यांना सांगणार. वय समजा सांगणार. मी आत्ताच जाते.